मला वाटतं अर्थातच फादर्स डे तुम्ही जसं सांगितलं, महत्वाची गोष्ट हीच आहे की नेते म्हणून, फादर म्हणून, म्हणजे वडील म्हणून जे काम आणि त्यांचं जे मी पाहत असतो, खरोखर अभिमान वाटतो त्यांच्यासोबत उभं राहायला आणि त्यांच्या मागे मागे उभं राहायला, कारण त्यांचं काम जे आहे आणि त्यांचं प्रेम जे आहे तेच मला वाटतं खूप महत्वाचं आहे आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेऊनच काम करत असतो. खूप वेळा मी फोटो पण त्यांच्यावर टाकत असतो की proud to stand with you.
उत्तर पश्चिम मतदारसंघ जे आहे त्याच्या संदर्भामध्ये एक नवीन अपडेट पुढे येते आहे, त्या संदर्भात आपण ट्विट सुद्धा केलंय, काय म्हणणार?
हो, मला वाटतं आपण पाहिलं असेल आज काल कालच मला वाटतं इलॉन मस्क यांनी EVM बद्दल ट्विट केलं होतं. त्याचसोबत आज देशभरातून सगळेच आपण पत्रकार म्हणून असाल, जे सिव्हिल सोसायटी येते आणि आम्ही सगळेच ट्विट करत आहोत की उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे, एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने सीसीटीव्ही फुटेज द्यायला नकार दिलेला आहे, म्हणजे त्यांना ती अनिल मसीह सारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते, आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं EVM उघडण्याचं. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली, जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली, तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झालाय हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल. आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता, हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टात पण चाललोय.
पुन्हा बॅलेटवरच निवडणुका व्हाव्या असं वाटतंय का मग पुन्हा
अ, वायकरांच्या नातेवाईकांकडे EVM अनलॉक करण्याचं सिस्टीम होती, EVM हँडल केलं गेलंय का, टॅम्पर्ड केलं गेलंय का त्याच्यामध्ये?
बघा, असं म्हटलं जातं once a cheater always a cheater, तसं once a fraudster always a fraudster.
Rahul गांधींनी देखील या संदर्भात
बॅलेटवरच मग निवडणुका
राहुल गांधीजींनी देखील ट्विट केलेलं आहे.
ट्विट केलं आणि स्क्रुटनी होत नाही कुठेतरी EVM संदर्भात.
नाही, मुळात तुम्ही बघा ना, सीसीटीव्ही फुटेजेस द्यायला नकार दिलेला आहे, म्हणजे पारदर्शकता जी पाहिजे ती निवडणुकीपासून पाहिजे, तेच देत नाहीयेत.
मग बॅलेटवर निवडणुका घेतल्या जाव्या या मुद्द्यावर
ह्याच्यावर तर आम्ही ठाम आहोतच. आणि तरी देखील बघा, हे सगळं करून लोकांचा तुम्ही राग बघा, या केंद्र सरकार किती होता, भाजपवर किती होता, की एवढं सगळं चिटिंग करून देखील लोकांनी त्यांना दोनशे चाळीस वर खेचलेलं आहे. जर आज EVM नसतं तर चाळीस पर्यंत पण पोहोचले नसते.
तुम्ही उच्च न्यायालयामध्ये देखील या संदर्भात जाणार आहात, पण प्रश्न असा आहे की EVM व्यतिरिक्त दुसरं काही नाही असं सर्वोच्च न्यायालय पण म्हणतंय.
नाही, मुख्य मुख्य गोष्ट म्हणजे हीच आहे, आपण पाहाल जगभरात EVM आता वापरलं जात नाही. काल इलॉन मस्क जे टेक्नॉलॉजीमध्ये टेक्नॉलॉजीबद्दल सगळ्यात जास्त बोलत असतात, इलेक्ट्रिक व्हेकल्स असतील, चंद्रावर रॉकेट सोडतात, सगळीकडे सोडतात, टेक्नॉलॉजीवर एवढा विश्वास असून देखील EVM वर विश्वास नाहीये. मुख्य गोष्ट हीच आहे, जसं काल परवाकडे पण पाहिलं, आज पेपरमध्ये आलंय की फोनमधून जर ओटीपीनी कुठचं EVM उघडू शकत असतील तर काय होऊ शकतं ना, तुम्ही फोन तर हॅक करू शकता. आणि आमची मागणी हीच आहे, आम्ही EVM बद्दल पण बोलत नाहीये. ह्या निवडणुकीत आम्ही एवढंच मागतोय की सीसीटीव्ही फुटेज द्या, तेवढे पण द्यायची निवडणूक आयोगाची हिंमत होत नाहीये.
भाजपचे आमदार आहे टी राजा यांनी काल भिवंडीमध्ये पुन्हा एकदा म्हटलेलं आहे की चारशे पार जर आम्हाला मिळाले असते तर भारत हे एक हिंदू राष्ट्र झालं असतं.
मला वाटतं त्यांचं जे पूर्ण बोलणं होतं आपण पाहत असाल, एक तर त्यांच्यात ताळमेळ नाही सगळ्या भाजपमध्ये, एक कोण काही बोलतं, दुसरं काही कोण बोलतं, एक बोलतं चारशे पारचं नॅरेटिव्ह, एक बोलतं हे ते.
मुख्य गोष्ट अशी आहे की आता निवडणूक होऊन गेलेली आहे. दोनशे चाळीस लोकांनी त्यांना जागा दाखवलेली आहे. आमच्या देशात हुकुमशाही चालत नाही, मस्ती चालत नाही हे दाखवलेलं आहे. पण आज मूलभूत प्रश्न जे आहेत त्याला त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे. आपण पाहताय महागाई तर वाढत चाललेली आहे. ह्याच सोबत मुंबईसारख्या शहरामध्ये पाण्याचा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आपल्या माध्यमातून मी लोकांना, कारण काय होतंय, प्रत्येक सोसायटीला वाटतंय की त्यांच्याच हाऊसिंग सोसायटीला पाणी कमी मिळतंय. कुठे ना कुठेतरी मुंबई महानगरपालिका खोटं बोलत आहे, सांगताय दहा पर्सेंट कट दिलेला आहे, पण खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं तर कमीत कमी चाळीस टक्क्याचा कट सगळ्या बिल्डिंग आणि हाऊसिंग सोसायटीने लागलेला आहे. अनेक हाऊसिंग सोसायटीज आहेत, मग ते उत्तर पश्चिममध्ये असतील, दक्षिण मध्यमध्ये असतील, दक्षिणमध्ये असतील, तिथून आम्हाला फोन येतात, एक तर गढूळ पाणी येते किंवा पाणी कमी येते. आणि दहा पर्सेंट कटला वर्षानुवर्ष आपण लावत असतो, तेवढं पाणी कमी येत नाही. हा कमीत कमी चाळीस पर्सेंट कट झालेला आहे आणि त्याच्यात आपण बघतोय पाण्याचे टँकर्स यांची मजा चाललेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी खरी जी बातमी आहे ती सांगायला पाहिजे, लोकांना माहिती दिली पाहिजे की किती पर्सेंट कट लागलेला आहे. कारण ह्या देखील शहर चालवण्याच्या ह्याच्यात पण आपण आपण पाहतोय की राजकारण येऊ लागलेलं आहे. खरं तर कट पाण्याचे पाच पर्सेंट दहा पर्सेंट वर्षानुवर्ष आपण एप्रिल मे हे लावत असतो, पण निवडणूक असल्यामुळे ह्यांनी लावले नाहीत. पाण्याची ते काय डीप क्लिनिंगमध्ये उधळपट्टी केली आणि आपण पाहतोय आता लोकांना प्यायला पाणी नाही. तर हे ह्या विषयांवर भाजपने बोलायला पाहिजे. एक संधी मिळालेली आहे, दोनशे चाळीस जरी असले तरी सरकार बनवलेलं आहे, त्याच्यावर बोला.
अं, तुम्ही मला जसं भाजपच्या मंत्र्यांनी बोलायचं, पण भाजपच्या मंत्र्यांनी वेगळंच बोलायला लागले.
अ, खरं तर.
गोपी सुरेश एकमेव आमदार खासदार आहेत केरळमधले, आज म्हणतात Indira Gandhi mother of India आहेत. काल कुमारस्वामींनी गुजरातमधल्या फंडविषयी टीका केली. आज सुरुवातीला सुरुंग लागतोय का थ्री पॉईंट झिरोला?
बघा, आपण पहा, आज इंडिया आघाडी दोनशे सदतीस वर आहे, भाजप दोनशे चाळीस वर आहे. येत्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये वेगळा खेळ दिल्लीत होऊ शकेल ह्याची पूर्णपणे खात्री मला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.